हो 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 हो, काय साईज आहे, जबरदस्त साईज मित्रांनो. अर्धा किलोचा पीस आहे हा. तुम्हाला ह्याच्यावर ठेवतो, मग तुम्हाला साईज समजेल बॉक्सच्या हिशोबाने. बापरे, एक नंबर काय पीस आहे बघा, एक नंबर. तर नमस्कार मित्रांनो, मी Sunny pawar, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पहिल्यांदा असं होतं आहे की मासे पकडून झाले आहेत आणि इंट्रो लास्टला बनवतो आहे. तर आम्ही आलेलो दुपारी मासे पकडायला आणि आता संध्याकाळचे सहा वाजले आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ पूर्ण दाखवीन, कसे काय किती मासे भेटले आणि वातावरण पण एकदम पाऊस येतो आहे जातो आहे, ऊन येत आहे जात आहे, ते तुम्ही पूर्ण बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त मगाशी जबरदस्त सोडलेला पण तो हुक नाही झाला. आता बघूया हुक होतोय का. तुला दिली ना बिस्किट बाळा, ते कुठे येऊन बसलास? <laughs> माझ्यासोबत आलाय कोपऱ्याला, इकडे सगळं बुळबुळीत आहे. त्यांना खायला प्यायला काही मिळत नाही ना. पायाकडे राहू नको रे बाबा, मी पण पडीन आणि तूही पडशील. ओढतोय मित्रांनो. खातोय, लागला. ओ शिट मित्रांनो, मोठा मासा सुटला. शिट, काय घरी घेऊन गेला काय? हा.
पण काय साईज होती त्याची, शिट. मित्रांनो, घरी वगैरे सगळं घेऊन गेला मासा, एवढा मजबूत होता तो. पहिल्यांदा आयुष्यात असं झालंय माझं. अजून हातपाय थरथरतायत. वाटलं नव्हतं एवढा मजबूत असेल की तो घरी बिरी सगळं घेऊन जाईल. लहान घरी होती ना म्हणून ती सगळी सुटली आणि गेली निघून. बघूया आता परत तसलंच काय हुक होत आहे का. लागला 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 मित्रांनो, मासा लागला लागला. पप्पा पप्पांना पण लागला मित्रांनो मासा आणि मला पण लागला. आधी माझा काढूया. अच्छा, मला तर हा लागला. सावकाश सावकाश सावकाश. नाही नाही नाही, हे काय मासा नाही पप्पा, तो कचरा आहे. हा फुगी मासा लागला मित्रांनो. शी, सोडूया ह्याला, सोडूया ह्याला. हा उगाच लागला. क्या बात आहे, क्या बात आहे. ते का मित्रांनो काय केलं यांनी, गरी तोडली. कारण काय ह्याच्यात ह्याच्या ना तोंडात दात मजबूत असतात, त्यांनी गरीच तोडली. जाऊ दे त्याला, सोडूया पाण्यात. चल रे, चल पाण्यात चल. विषारी असतो हा फ्लफर फिश. चल पाण्यात चल, परत येऊ नको. घरी पण घेऊन चाललास माझी. जा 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 ना आता, कश कशाला जीव घालवतो, जा. हम्म. गेला. त्यासाठी घरी परत बांधावी लागणार दुसरी. मित्रांनो बांगडा लावला आता, कोलंबी ठेवली, बांगडा लावला. बघूया बांगड्यावर काय उचलताय का मोठा. लागला मित्रांनो मासा. मित्रांनो मासा लागला परत एकदा. कोणता आहे परत तोच. काय विषय हा, आज यांचीच लाईन का लागली आहे? परत हाच लागलाय. शी, पप्पा पकड द्या, हेच लागतायत. पकड द्या, पकड. तसाच लागतोय. नाही, दोनदा लागला हा मासा. सोडू यायला, पकड असणार त्याच्यात. हम्म, द्या. निघाला. एक होता तो माझी घरीच त्याच्या पायामध्ये आला. हा बघा. जा चल. चल, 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 जा, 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 जा. गेला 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 गेला. त्यामुळे बाईट येते. सगळे फ्लफर फिश आले तिथे. या वातावरणामध्ये सुद्धा बाईट आली आता. मित्रांनो, बोलतोय मासा, बघूया. काठी राहत नाही अजिबात जागेवर. जाऊन बघूया. लागला मित्रांनो, मासा लागला, खरवट लागला, खरवट लागला आपण. हे बघा, खरवट लागला, सगळं पडला बघा हो. खाली ठेवलेला आईस बॉक्स पडला एवढं. मित्रांनो, याला रिलीज करूया, कारण का घरी तर काही निघाली नाही. बघा तोंडातच आहे, पण जाऊ दे, लहान आहे म्हणून सोडूया. जगला तर जगला, नाही जगला. पा बाईट आली बा ताबडतोब.
लागला मित्रांनो मासा लागला, मित्रांनो मासा लागला, खरवट लागला, जबरदस्त साईज, मस्त साईजचा खरवट लागला मित्रांनो, बरेच टायमानंतर. हो घरी गेलीस काय रे? थांब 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 थांब, याच्यावर ठेवतो याला. थांब रे बाबा, काढूया तुला. हा जरा शांत, चांगली साईज आहे. याची गरी निघेल, गरी काढतो त्याची. मित्रांनो ठेवूया याला, ह्याच्यातच ठेवला आईस बॉक्समध्ये. पावसाने पण गोंधळ घातला आहे, पण गोंधळ. परत टाकूया. लागलं काय? या साईडला मारा, या साईडला. लांब कास्ट केली मित्रांनो, तेव्हा जाऊन लागला तो खरवट.
मासा ओढतो आणि इकडे कॅमेरा बंद, मासा ओढतो आणि हो ओढत होता, ओढलेला आता माशाने. हा बघ ओढतोय, लागला लागला मित्रांनो मासा. हो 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 काय साईज आहे, जबरदस्त साईज मित्रांनो. अर्धा किलोचा पीस आहे हा. तुम्हाला ह्याच्यावर ठेवतो मग तुम्हाला साईज समजेल बॉक्सच्या हिशोबाने. बापरे, एक नंबर काय पीस आहे बघा, एक नंबर जबरदस्त. पप्पा दोन मिनिटं पकडा. हा मस्त पीस लागला मित्रांनो. घरी खाडी आ काटा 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 मारला, काटा मारला, काटा नको मारू बाबा. आत टाकू, आत टाकू याला. हा बघा मित्रांनो, मस्त पीस भेटलाय मोठा. चला परत टाकूया मित्रांनो. काहीतरी येत आहे, हे काय येत आहे? कचरा. काय येत आहे काय माहिती मित्रांनो. खेकडा आलाय, खेकडा आलाय, खेकडा, छोटासा खेकडा. एक काढूया आता. चिंबोरी चिंबोरी चिंबोरी.
पण काढायचं कसं, याला तर घरी अडकली आहे पूर्ण. हम्म? धरता तर धरा, त्याच्यात ठेवा.
काय करणार?
आणि खेकडा चालला का कसा? चल चल जा, चल, चल जा, जा परत येऊ नको. तर मित्रांनो, आता पूर्ण भरती झालेली आहे, साडेसहा वाजले आहेत आणि आजची जी कॅच भेटली त्यामध्ये ना हे दोन खरवट फक्त मी ठेवले जिवंत, ते पण आहेत की नाही बघायला लागतील. ते उघड, हे दोन एकदम मोठे साईजचे खरवट ठेवले, बाकी सोडून दिले. पप्पा अजून फिशिंग करताय. तर चला मग भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.